SANGLI आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेले असतानाही कोणतीही पूर्व परवानगी न घेता शहरात फिरणाऱ्या गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली. सागर धनाजी लोखंडे, वय वर्ष बत्तीस, राहणार रत्नदीप मेडिकलच्या मागे, संपत चौक, साखर कारखान्यानजीक, SANGLI असे कारवाई केलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित सागर लोखंडे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याला दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी SANGLI आणि कोल्हापूर अशा दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेले होते. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुशांत लोंढे हे सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वसंतदादा सहकारी औद्योगिक वसाहत परिसरात पेट्रोलिंग करत असताना जुबिली बस स्टॉप नजीक सागर लोखंडे उभा असल्याचे निदर्शनास आले. त्याला थांबवून चौकशी केली असता त्याने कोणतीही पूर्व परवानगी न काढली असे निदर्शनास आले. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन जिल्ह्यात प्रवेश करण्याकरिता सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी न घेता तो शहरात आल्याचे पोलीस चौकशीत निष्पन्न झाले. त्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.